वेलकम टू माय चॅनल टुडे वी आर गोइंग टू लर्न डेली यूज इंग्लिश सेंटेन्स लेट स्टार्ट हे खूप सोपे आहे इन इंग्लिश इट्स व्हेरी इझी इट्स व्हेरी इझी और यू कैन से इट्स पीस ऑफ केक इट्स पीस ऑफ केक तुम्ही अतिशय वेगाने धावत किंवा पडत आहात इन इंग्लिश यू रन व्हेरी फास्ट यू रन व्हेरी फास्ट कृपया मला यी का ही काही द्या मला पण थोडे द्या ना इन इंग्लिश गिव सम टू मी टू प्लीज गिव सम टू मी टू प्लीज ते परत ठेवा किंवा ठेव इन इंग्लिश पुट इट बॅक पुट इट बॅक ऑर यू कॅन से कीप इट बॅक कीप इट बॅक मला थंडी जाणवत आहे इन इंग्लिश आय एम फिलिंग कोल्ड आय एम फिलिंग कोल्ड मला खूप थंडी लागत आहे इन इंग्लिश आई एम फ्रीजिंग आई एम फ्रीजिंग आज तू इतका आनंदी का आहेस इन इंग्लिश वाई आर यू सो हैपी टुडे डे आर यू सो हैपी टुडे नेहमी आनंदी रहा इन इंग्लिश आलवे बी हैपी आलवेज बी हैपी तुम्ही मजा करत आहात का इन इंग्लिश आर यू हैविंग फन आर यू हैविंग फन निधीला पकडा इन इंग्लिश कॅच निधी कॅच निधी तू तिला बघितले का इन इंग्लिश डिड यू सीहर डिड यू सीहर ईर्षा करू नका इन इंग्लिश डोंट बी जेलस डोंट बी जेलस मला ते दिवस अजूनही आठवतात इन इंग्लिश आय स्टील रिमेंबर दोज डेज आय स्टील रिमेंबर दोज डेज मी अजूनपर्यंत सुरुवात केलेली नाही इन इंग्लिश आय हॅवंट स्टार्टेड ॲट आय हॅवंट स्टार्टेड ॲट घाई करायची गरज नाही इन इंग्लिश देअर इज नो नीट टू रश देअर इज नो नीड टू रश परत बोल इन इंग्लिश से इट अगेन से इट अगेन और रि रिपीट इट अगेन रिपीट इट अगेन थोडा जोरात बोल इन इंग्लिश स्पीक अ लिटर लावडर स्पीक अ लिटल लावडर तुम्ही काय बोललात इन इंग्लिश वॉट डीड यू से वॉट डीड यू से लॉन्ड्री लॉन्ड्री एक्झाम्पल डू द लॉन्ड्री डू द लॉन्ड्री वॉश वॉश एक्झाम्पल वॉश द क्लोथ्स वॉश द क्लोथ्स ड्राय ड्राय एक्झाम्पल ड्राय द क्लोथ्स ड्राय द क्लोथ्स व्रिंग व्रिंग एक्झाम्पल I am bringing the clothes. I am bringing the clothes. Prefixed. Gundudunjani. Example. I am prefixed. I am prefixed. Limp. langda chalni. Example. The girl was lamping. The girl was lamping. Thanks for watching. Don't forget to like, share, and subscribe.